तनयाचा खोटेपणा होणार उघड, डाव पडणार उलटा, होणार फजिती. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे तनया वसूला आणि आकाशला वाईट करण्यासाठी सगळे प्रयत्न करते. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे तनया पुन्हा एकदा आईला इम्प्रेस करण्याच्या प्रयत्नात आहे. तनया किचन मध्ये असते आणि तिने सर्व करण्याचं भांड गॅसवर ठेवलेलं असतं. ते बघून वसू तिला समजावण्यासाठी जाते आणि तिला म्हणते की तनया, सर्व करण्याचं भांड कधीही गॅसवर नाही ठेवलं जात, हे चुकीचं आहे. तेव्हा तनया तिच्यावरच ओरडते आणि तिला म्हणते की तू एकटीच आहेस का ग जिला सगळ्यातलं सगळं कळतं, त्यामुळे मला शिकवण्याचा तू प्रयत्न करू नकोस, इथून निघून जा. तेव्हा वसू म्हणते ठीक आहे, तुला हवं ते कर, आणि वसू तिथून निघून जाते. नंतर होतं असं की तनया आईला इम्प्रेस करण्यासाठी खिचडी बनवते साबुदाण्याची आणि त्यानंतर ती गॅसवर ठेवून ती विसरून जाते. खिचडी सगळीच जळते. तनया मात्र आता चिंतेत आहे की आईला इम्प्रेस करण्यासाठी मी हे काय केलं आणि आता ही खिचडी जर सगळी जळाली, आईंना भूक लागली असेल. तर तनया ऑनलाईन ऑर्डर करते साबुदाण्याची खिचडी आणि त्यानंतर खिचडी घरी सुद्धा येते पार्सल. तनया ती घेते आणि आई, बाबा आणि सगळ्यांना जेवायला बोलवते. साबुदाण्याची खिचडी ती आईलाही वाढते आणि बाबांनाही. आई तर खुश होतात. आई म्हणतात की सुगंधच एवढा छान आहे म्हणून. मात्र वसूला माहित असतं की हे काही तनयाने स्वतः केलेलं नाही. वसू ही वाटच बघत असते की नेमकं आता काय होतं. त्यानंतर होतं असं की सगळे खिचडीचा आनंद घेतच असतात की तेवढ्यात पुन्हा एकदा तो डिलिव्हरी बॉय घरात येतो आणि तो म्हणतो की मॅडम, तुम्ही जी खिचडी ऑर्डर केली होती ना, त्यासोबतचा रायता मात्र द्यायचा राहिलाच, तो मी आता घेऊन आलोय, हे घ्या म्हणून. आणि अशी तनयाची फजिती होते. तिचा खोटेपणा सगळ्यांसमोर उघड होतो. इकडे बाबा आणि वसू तर खूप खुश होतात, आई मात्र चकित झालेली आहे आणि तनया हैराण झालेली आहे, कारण तिचा खोटेपणा आता सगळ्यांसमोर उघड झालेला आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की यानंतर जयश्री तनयाला कसं आणि काय काय सुनावणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.